जे ऑन ड्युटी फौज आहेत त्यांच्यासाठी दालचा राईस फ्री ठेवला.
नक्कीच बघा, ऑन ड्युटी फौजी आहेत त्यांच्यासाठी दालचा राईस सुद्धा फ्री ठेवलाय. अं, चांगली एक भावना त्यांना दाखवली आणि फौजी दालचा पुलाव म्हणून अख्ख्या मैदानात प्रसिद्ध आहे. एकदम क्वालिटी चांगलं मटेरियल वापरलं जातं. बलदंड शरीर असताना सुद्धा बैल अजून छकड्यावर बसून वाकवत होते. फौजींचे मैदान मी अनेक बघितले. ड्रायव्हरचं बी काम केलंय आणि फौजी पण आहेत. आणि फौजी पॅटर्न तुम्हाला माहिती आहे, नाव सांगा.
नमस्कार, मी अभिजित पिसाळ, फौजी चोराडे.
भारावून गेलोय असं का हा फौजींसाठी मी पहिलं तालमीलाही होतो, पण चार दिवस काही थांबायचो नाही, घराकडे यायचो.
फौजींसाठी.
ह्या फौजींच्याच म्हणजे एवढा त्याग मोठा आहे, बारकाईने विचार करा, एवढा त्याग मोठा आहे. परत म्हणजे कॉलेज जीवन झालं, बारकं जीवन झालं, आता लग्न केलं, बारकी पोरगी आली. मी ती बारकी पोरगी माझी बघितली, परत एखाद्या माझ्या फौजीची बघितली ना की ती वेगळं ही होतं. तेव्हा ह्यासाठी ह्या फौजींच्यासाठी जेवढे जेवढे फौजी येणार आहेत त्यांचा अं, नारळ फेटा शाल देऊन पैलवान ग्रुप तर्फे सत्कार केला जाईल. आणि अजून वेगळं काय करता येईल का?
बरेच दिवसापासून चॅनेल चालू केल्यापासून जय जवान जय किसान म्हणतो, पण खऱ्या अर्थानं आज माझ्या वाक्याला पूर्णता आली असं वाटतंय. कारण बैलगाडी क्षेत्र आणि अ, शेतकरी आणि देश सेवा करणारा फौजी आज माझ्या बरोबर जे सर्व उभे राहिलेले आहेत, फौजी मंडळी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना मिळून हे बैलगाडी शर्यतीचं मैदान भरवले आणि या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. मित्रांनो, अ, अभिमानानं सांगतो की आज मी बोलतोय, माझा स्पष्ट आवाज तुम्हाला येतोय. अ, आपली परिस्थिती नव्हती, अमर फौजीनं बघितली तळमळ आणि हा जो माईक आहे समोर तुम्हाला माईक दिसतोय, अमर फौजी आहेत, आता रिटायर होऊन आलेले आहेत. त्यांना हा माईक आपल्याला माझ्या वाढदिवसाला की तुमच्या वाढदिवसाला, फौजींच्या वाढदिवसाला त्यांना मला गिफ्ट केला होता. त्यातून हा तुम्ही स्पष्टपणे आवाज माझा सर्वसामान्यांचा सगळीकडे ऐकताय. आणि आज या फौजींचं मानावं तेवढं ऋण कमीच आहे. बाकी सर्व फौजी असतील, प्रत्येक जण वेळोवेळी मदत करत असतात आणि आजचं हे मैदान भरवलंय. खरोखर त्यांच्या संपूर्ण मैदानाचा आपण आढावा घेऊया इथं आणि फौजींचा परिचय सुद्धा याच्या माध्यमातून करून घेऊया. आता सध्याला आपल्या बरोबर प्रवीण फौजी आहेत. प्रवीण फौजींच्या माध्यमातून आपण संपूर्ण मैदानाचा आढावा घेऊया. फौजी जय हिंद.
जय हिंद.
जय हिंद म्हणून सुरुवात करूया व्हिडिओला. फौजी म्हणजे खऱ्या अर्थानं त्याग असतोय. देश सेवा करून तुम्ही घरचं घरच्या गो- घरच्या परिवाराला सोडून तुम्ही देश सेवावरती सीमेवरती काम करत असताना आता गोसेवेचं काम करताय आणि हे मैदान भरवण्याचं नियोजन आयोजन करण्याचं उद्देश काय?
गौसेवा ही जी ईश्वर सेवा एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रविवारी ठीक आदत बैल दुसा अ, आदत बैल मैदान आहे. हे मैदान हे शासनाच्या व अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होईल आणि या मैदानात अ, जो गट पास विजेता आहे त्याला पैठणी दिली जाईल. जो सेमी पास चा संपूर्ण ट्रॉफी आणि फेटा नेसून अ, सत्कार केला जाईल. बक्षिसामध्ये एकही रुपया कमी दिला जाणार नाही. आणि चिठ्ठ्या ह्या आदल्या दिवशी ह्या मैदानाचं नियोजन आहे की अठरा तारखेपर्यंत या मैदानाची प्रवेश फी आठशे रुपये आहे.
सतरा तारखेपर्यंत.
सतरा का?
सतरा तारखेपर्यंत.
अठरा, हा, एकोणीस, हा, उद्यापासून सतरा तारखेपर्यंत या मैदानाची प्रवेश फी आठशे रुपये आहे आणि अठरा तारखेला एक हजार रुपये आहे. तर या मैदानाचा लाभ सर्व बैलगाडी शर्यत शौकीनांनी सर्वांनी घ्यावा ही सर्व फौजींच्या कुंड विनंती. आणि हे मैदान पी थ्रीच्या माध्यमातून किंवा अनेक चॅनलच्या माध्यमातून चौदा देशांपर्यंत पोचलेलं मैदान ही चोराड फाटी आहे. चोराड फाटीचं सांगली एवढं कमीच आहे. आणि या मैदानावरतीच नवीन नियम लागू केलेला अभिजित फौजींनी की पट्टीचा. ह्यो मैदानात नियम कधीही नव्हता आधी. पहिल्या गाड्या बिना पट्टीच्या सुटत होत्या, त्यामुळे भरपूर त्रास व्हायचा. आणि हा नियम फक्त अभिजित फौजींनी पहिल्यापासून चालू केलेला आहे. या मैदानात कोणाचीही वशिली बाजू चालणार नाही. नाव बदनाम करण्यासाठी भरपूर जण असतात. हे मैदान आजी माजी सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या सर्वांच्या विचारातनं घेऊन शरण मैदान टाकलेलं आहे. ज्यांच्यापर्यंत पोचलेलं नाही त्यांनी देखील सहकार्य करावं, कुणीही नाराजगी व्यक्त करू नये. आणि कसं आहे, सगळ्यांना सांगणं पॉसिबल नसतं, कोण कसा कॉन्टॅक्टमध्ये, कोण कसा कॉन्टॅक्टमध्ये. सर्वांनी याचा प्रयत्न करावा. माझी आजी माजी सैनिक संघटनेचं जेवढं कार्य करता येतील एकोणीस तारखेला त्यांचा सत्कार हा शंभर टक्के केला जाणार आहे वेगळा. आणि कुणी नाराजगी व्यक्त करू नका, मला बोलावलं नाही, मला सांगितलं नाही. सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी.
आपलं मैदान म्हणून यावं. अनेक मैदानं तुम्ही घेत असताय, फौजी पॅटर्न तुमचा वेगळाच आहे, परंतु आजचं सर्व फौजींच्या माध्यमातून हे मैदान घडणार आहे, काय वेगळे अ, गोष्ट असणार आहे?
वेगळं म्हणजे हे मैदान आपल्याला सगळीच मैदान रीतसर होते ती, पण आपल्याला ही मैदान सगळं जी महाराष्ट्रात फौजी आहेत, फौजीने सांगितलं ज्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचला असेल नसेल सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहावं आणि सगळ्या सगळ्या फौजींच्या उपस्थितीमध्ये मैदान आपलं संपन्न होणार आहे. आपण एकोणीस तारखेला मैदान ह्यासाठी घेतलेलं आहे, ती पोळी आपली वीस तारखेला आहे. बऱ्यापैकी सगळे फौजी जे आपले आहेत दुटीवर असो इथं असो ते आपलं सुट्टी असतात, त्या हिशोबाने आपल्या सगळ्या फौजींच्या सोयीनुसार आपण एकोणीस एकोणीस तारखेला मैदान घेतलेलं आहे. तर त्यांची नाव नोंदणीविषयी फौजींनी सांगितलंय, आपली नाव नोंदणी उद्यापासून ह्यासाठी चालू केली आहे. ह्याच्या आधी कधी कमिटीच्या चिठ्ठ्या पडत होत्या, काय होत होतं, पण ह्या मैदानात आम्हाला चिठ्ठीसाठी कोणी फोन करायचा नाही, एक्स्ट्रा चिठ्ठी एकही कोणाला दिली जाणार नाही. यासाठी आपण आठ दहा दिवस अगोदर नोंद घेतलेली आहे. एक्स्ट्रा चिठ्ठीसाठी कोणी फोन करू नये. महाराष्ट्रातल्या सगळ्या फौजींचं मैदान आहे, त्यामुळे आम्हाला चिठ्ठीचं काय असेल ते गाडी नोंद करून सहकार्य करून त्याच नोंदीचा आपण चिठ्ठ्या काढून गट पाडणार आहे.
समालोचक मंडळी, झेंडा पंच कोण असणार आहे?
समालोचक मंडळी एक तांबे सरकार आहेत, मोरे सरकार आहेत आणि श्रीमंत निकम साप, हे तिघ जण आहेत. झेंडा पंच आपल्या समोर उभंच आहेत.
कंसे फौजी आपल्या झेंडा पंच आहेत.
अं, नक्कीच. अं, काय लोकांना नोंद करण्यासाठी सांगचाल?
नोंद करण्यासाठी आपल्याला उद्यापासून यासाठी नोंद चालू केली आहे. सतरा तारखेपर्यंत आपली नोंदणी आठशे रुपये फी आहे. जरी आम्हाला सतरा तारखेपर्यंत गाड्या पूर्ण झाल्या तर आम्ही सतराला संध्याकाळी बाराला बंद करून टाकू, हजारची वाट बघणार नाही. सतरालाच आपण फायनल करून अठराला संध्याकाळी सात वाजता लॉट काढायला चालू करू.
आता बैलगाडी क्षेत्र म्हटलं तर अनेक प्रकारची लोक या क्षेत्रामध्ये आहेत, त्यांची आपण पब्लिसिटी करत असतो. देश सेवा करून आलेली लोक आहेत, थोडासा आपण त्यांचा बी परिचय जाणून घेऊया. फौजी आहेत, फौजी म्हणजे त्याग असतोय, आपण जाणून घेऊया, सुरुवात करूया. दादा नमस्ते, फक्त गाव, नाव आणि पत्ता सांगा तुमचा.
नमस्कार. माझं नाव सूरज पवार, राहणार चिखली. चालू माझं दहा वर्ष झाली सर्व्हिस.
किती वर्ष सेवा केली आहे काय? हा, आता आहे तुम्ही अजून?
आत्ता ऑन ड्युटी आहे.
आता मैदानाला असणार आहे का तुम्ही?
मैदानाला पक्का, मैदानासाठी तर आलोय सुट्टीला.
पक्का आहे. बघा मित्रांनो, मैदानासाठी सुट्टीवरती आल्यात. या फौजींना तर तुम्ही ओळखताय. अं, नाव सांग.
नमस्कार, विनोद, माझं नाव विनोद खिलारे, मुक्काम पोस्ट वाकेश्वर, तालुका खटाव. आपलं हॉटेल असते, सर्वांनाच माहिती आहे. आणि एकोणीस तारखेला आपल्या आपण असे जे ऑन ड्युटी फौज आहेत त्यांच्यासाठी दालचा राईस फ्री ठेवला.
नक्कीच बघा, ऑन ड्युटी फौजी आहेत, त्यांच्यासाठी दालचा राईस सुद्धा फ्री ठेवलाय. अं, चांगली एक भावना त्यांना दाखवली आणि फौजी दालचा पुलाव म्हणून अख्ख्या मैदानात प्रसिद्ध आहे. एकदम क्वालिटी चांगलं मटेरियल वापरलं जातं. अं, नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी राहुल पवार, अ, राहुल फौजी म्हणतात, शिरस्वस्ती खटावचा आहे. बावीस वर्ष नोकरी करून मी रिटायर झालोय.
बर, आणि आता काय स- का- शेती करताय आणि आता हे मैदान तुम्ही भरावताय, काय वेगवेगळं काय वाटतंय आता?
शेती करतोय सध्या. वेगळं म्हणजे खूप छान वाटतंय.
हा,
आम्ही भरपूर मैदानात बैल सुद्धा आहेत आपल्यापाशी, जातो मैदानात सुद्धा बघतो, पण या मैदानासाठी थोडासा म्हणजे खूप इंटरेस्ट आहे.
बर बर, इंटरेस्टिंग. त्यानंतर न अमर फौजी, अं, काय सांगचाल? नाव सांगा, गाव, पत्ता.
नमस्कार, मी अमर फडतरे, म्हणजे अमर फौजी नावानं ओळखला जातो, वाकेश्वर. तर अ, माझ्यातर्फे ह्या मैदानासाठी पहिली गाडी जी येईल तिला दोन खिलारकावची पोते देऊन मी सन्मान करेन त्यांचा. आणि जेवढे फौजी ऑन ड्युटीवरनं येणार आहेत किंवा एक्स सर्व्हिसमॅन येणार आहेत, अ, वाघावचे उपसरपंच आहेत कृष्णात बाबूराव पवार, ते विठ्ठल अ, विठ्ठलाची विठ्ठल रुक्माईची मूर्ती देऊन त्यांचा सन्मान करणार आहेत.
नक्कीच. तुम्ही काय अं,
अ, माझ्यातर्फे फायनलचे जे ड्रायव्हर आहेत आठ आणि जे क्वार्टर फायनलचे आठ ड्रायव्हर आहेत, माझ्याकडून आणि चंद्रकांत फौजीकडून प्रत्येकाला एक एक सन्मान चिन्ह आणि एक एक फेट आहे.
हा, बर बर, नक्कीच मान सन्मान. अं, फौजी नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव आमिर पटेल, अ, वाघेरी. अ, आत्ता मी ऑन ड्युटी आहे आणि सव्वीस वर्ष नोकरी चालू आहे.
बघा मित्रांनो, आणि प्रमोशन बी झालंय, सुभेदार,
प्रमोशन झालं साहेब.
नाही, नाही सुद्धा.
नाईक सुभेदार झाले, नाईक सुभेदार म्हणून प्रमोशन झालेलं आहे. स्टेटस दिसते त्यामुळं. <laughs> प्रवीण फौजी अंगापूर, खिल्लार क्षेत्रातील टॉपचं हत्यार म्हटलं तरी चालेल, कारण काय सांगताल?
माझं नाव प्रवीण कनसे, अंगापूर. सतरा वर्ष सर्व्हिस करून आपलं खिल्लार जोपासण्याचं काम आणि खिल्लार वाढवायचं काम मी करतो. माझ्याकडे चांगल्या प्रकारचे वळू आहेत आणि आता फक्त नावासाठी झेंडा पंचाचं काम चालू केलेलं आहे.
मित्रांनो, नुसतं वळूच नाही, तुम्ही त्यांच्या घरी गेल्यानंतर ना जे श्वान असतात टॉप क्वालिटीचे श्वान, तुम्हाला मांजरापासून श्वान असेल, म्हैस रेडा असेल, बैल असतील, खिल्लार असतील, सगळी टॉपच्याच वस्तू बघायला मिळणार. प्रवीण फौजी यांच्या गोट्याला तुम्ही एकदा जाऊन जरूर भेट द्या. त्यानंतर न नमस्ते.
नमस्कार.
एवढं बलदंड शरीर असताना सुद्धा बैल अजून छकड्यावर बसून वाकवत होते. फौजींच्या मैदान मी अनेक बघितले. ड्रायव्हरचं बी काम केलंय आणि फौजी पण आहेत. आणि फौजी पॅटर्न तुम्हाला माहिती, नाव सांगा.
नमस्कार, मी अभिजित पिसाळ, फौजी चोराडे. हे फाटी म्हणजे आपलं काय आहे, मला बराच नाद आहे. बाहेर बैलगाड्याचं गेलं म्हणलं की इकडे शेतातलं काम होत नव्हतं, काय होत नव्हतं. आता आपण ह्यासाठी आपल्या हातीत फाटी ह्यासाठी पाडली. रानातलं कॉक जरी फिरवायचं म्हटलं तर पहिलं दागट खाली गेलं की आपलं माघारी वळस आपण रानातलं कॉक बी फिरवून आपलं इथलं ते सगळं काम जुळतंय. त्या हिशोबाने आपण आपल्या इथं वावरात फाटी बिटी पाडून पुढे चौदा एकर ऊस बीस आहे, होतंय नुकसान बऱ्यापैकी, पण आपलं हो, सगळं आपलं चौदा एकर पुढचे हो सगळं सुईचं केलं, होतंय नुकसान, पण आपलं आतल्या आत बसायचं, काय अडचण नाही.
तुमचंच आहे का? तुम्ही सुईचं केलंय सगळं.
पण बाकी माझ्याकडून ज्या गाड्या येतील आदल्या दिवशी एकोणीस तारखेला संध्याकाळ, आपलं अठरा तारखेला संध्याकाळी मुक्कामी, त्या गाड्यांची जेवणाची, जनावरांची, राहण्याची वगैरे सगळी सोय आपण संध्याकाळी करणार आहे. अठरा तारखेला संध्याकाळी लांबून कुठूनही गाड्या येऊन द्या, पुन्हा वगैरे कुठूनही गाडी आली तरी पण लांबून यावं, ही नाही की शेनवडीतली गाडी म्हणजे.
नक्कीच, जे लांबून गाड्या वगैरे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा परत एकदा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंधरा एकोणतीस बहात्तर.
नक्की, धन्यवाद. शेजारची राहायला लगेच फौजीकडे मुक्कामी खाया प्यायचं म्हणून येऊ नका. फौजी जर झालेत परंतु कुस्ती क्षेत्रातील एक नाव आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे कार्याध्यक्ष, पैलवानांचं काम या भागामध्ये चांगलं आहे. पैलवान काय नाव सांगा प्रथम.
आता इथं आल्या, अं, माझं नाव तुषार तुषार सूर्याजी माने, मासुरणे. अं, आज आता ह्यांची आता बाईट चालली आहे, मगाशी आपली बाईट झाली, पण बाहेरून गेलोय असं का हा फौजींसाठी.
फौजींचा.
मी पहिलं तालमीलाही होतो, पण चार दिवस काही थांबायचो नाही, घराकडे यायचो. ह्या फौजींच्याच म्हणजे एवढा त्याग मोठा आहे, बारकाईने विचार करा, एवढा त्याग मोठा आहे. परत म्हणजे कॉलेज जीवन झालं, बारकं जीवन झालं, आता लग्न केलं, बारकी पोरगी आली. मी ती बारकी पोरगी माझी बघितली, परत एखाद्या माझ्या फौजीची बघितली ना की ती वेगळं ही होतं. ह्यासाठी ह्या फौजींच्यासाठी जेवढे जेवढे फौजी येणार आहेत त्यांचा नारळ फेटा शाल देऊन पैलवान ग्रुप तर्फे सत्कार केला जाईल. आणि अजून वेगळं काय करता येईल का हे असं हिनी सांगावं. बैलगाडी क्षेत्रासाठी हिनी केलंय, हेच ह्यांच्यासाठी करायचं होतं काहीतरी, हिनीच ही बैलगाडी क्षेत्रासाठी केलं. आणखीन मैदान एक चांगलं घेतलंय, तर ह्यांच्यासाठी काय वेगळं आणखीन करता येईल का ह्याचं आणखीन आम्ही डोकं चालवून पैलवान ग्रुप तर्फे ह्यांचं काहीतरी केलं जाईल.
नक्कीच धन्यवाद पैलवान. नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार, अ, माझं नाव चंद्रकांत इंगळे, मी खटावचा राहणारा. आता मी आत्ता चोवीस वर्ष करून आत्ता सेवा सेवानिवृत्त झालोय आणि झाल्यानंतर मला पहिलाच असा मौका मिळाला की गौसेवा करायचा, तर असाच इथनं पुढे चालत राहील गौसेवा.
हा.
आताशी आलोय, राहुल फौजीने आमचं सांगितलेलंच आहे की बक्षीस ही द्यायचीच आहे, ते इमानदारीने आम्ही देणारच आहे. आणि कुणी असं समजू नका की ही- ह्याच्यात अजून बी बक्षीस वाढू शकतील हे असं मला वाटतंय अंदाजे, कारण अजून आमचे फौजी अ, त्या हा बक्षीस वाढू शकतील आणि ह्याच्यात बी सन्मान बी सगळ्यांचा करण्यात येणार आहे, असं कोणाचा ठेवणार नाही आम्ही.
गाड्या जर त्या पद्धतीने आणखीन आणखीन बक्षीस वाढ.
एवढंच.
चोवीस वर्ष सेवा घेऊन एखादा कठीण अनुभव सांगताल का?
चोवीस वर्ष सेवा करून कठीण अनुभव तसं भरपूर असतात फौजी, सगळ्या फौजीसनी माहिती आहे. आत्ताच एक आपलं अं, हे झालं होतं, अं, काय अं, शि- सिंदूर ऑपरेशन झालं होतं, त्याच्यामध्ये असं ड्रोन येऊन पडत होतं आमच्या ह्याच्यामध्ये, त्यावेळेला लय मोठा अनुभव मिळाला. आता ते सांगण्यासारखं एवढं नाही, पण आता प्रत्येकाला बघितलेलं आहे त्यांनी प्रत्येकाने टीव्ही वरती असं लय भरपूर प्रत्येक फौजीच्या संग असा अनुभव राहतात, त्याच्यामुळे प्रत्येक फौजीशी काय असं बोलता येत नाही, मला एवढं माहिती नाही, पण तरी बी अंदाजे मी एवढं सांगितलं. Thank you.
नक्कीच अं, बोलता येत नाही पण व्यक्त होतंय, मग काय त्यांना बोलायचंय ते तुम्ही समजून जावा. झालं ना?
नागराज.
हा. त्यानंतर ना काय झालं, दाढी वाढल्यामुळे गावाकडे आल्यावर तुम्ही दाढी वाढवता, तिकडे कायम दाढी करायला लागते, केस कट कटिंग मध्ये राहायला लागते.
नमस्कार.
नाव सांगा.
नमस्कार, मी आशुतोष फौजी कडगुण, सर्वसामान्य गाडा मालक आहे.
बर.
बाकी सगळे जे आमचे सिनियर आहेत त्यांच्या नियोजनाने एक म- देशाची दे आपल्या देशी गोवंशाची गोसेवा करण्याचा एक योग मिळ- भेटला, त्याच्यामुळं.
हा. हा. योग योगा. आणि आता किती वर्ष झालेला जॉईन झालाय?
सर्व्हिस माझी दहा वर्ष आहे, पण ह्या दहा वर्षात माझी बैलगाडी क्षेत्रात एवढी ओळख झालेली आहे की खटाव तालुक्यात सगळे बऱ्यापैकी समालोचक असतील किंवा जे आपली पैलवान मंडळी, सगळे बाकीचे फौजी, एवढी बैलगाडी क्षेत्रामुळे ओळख झालेली आहे, त्याच्याबद्दल अभिमान आहे आम्हाला की एक बैलगाडीचा नाद आहे त्याचा.
हा. हा. नक्कीच मित्रांनो, फौजी म्हटलं तुम्हाला हा दिवस पुरणार नाही. ह्यांना आपण फक्त नावच विचारलंय तरी अर्धा तास गेला असेल आपला. आपल्याला दिवस पुरणार नाही एवढा अनुभव असतो, एवढी सेवा केलेली असते. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं अं, तुम्हाला सांगतो की हे फौजींचं मैदान आहे. भलं तुम्ही गाडी घेऊन नाही आला तरी मैदान बघायला तरी तुम्ही या. मला वाटतंय शंभर टक्के या मैदानाला रेकॉर्ड ब्रेक गाड्या येतील अशी मला अपेक्षा आहे. जर तुम्ही अशा मैदानाला येत नाही आणि चोरांच्या मैदानाला जाताय तर मग त्याला काय अर्थ नाही. त्यामुळे आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या मैदानाला या आणि मैदानाची शोभा वाढवा. जय जवान जय किसान.
मैदानात वेगळेपणा बघायला भेटेल म्हणून सांग.
हा, मैदानात वेगळेपणा हा नक्कीच बघायला भेटेल आणि तो तुम्ही बघण्यासाठी इथं स्वतः उपस्थित राहा.
मैदानात वेगळे.
सर्वांना सांगितलं वेगवेगळ्या पद्धतीनं, पण आपण त्या दिवशी एवढंच करणार आहे की आता फौजींच्या मैदाना दिवशी मी बी उपस्थित राहीन आणि त्या दिवशी आपण बैलांच्या मुलाखती न घेता जेवढे येणारे फौजी आहेत माझ्या वतीने, माझ्या चॅनेलच्या वतीने फौजींची आपण पाच पाच मिनिटाची सगळ्या डॉक्युमेंटरी घेऊया की बाबा एक अनुभव किंवा त्यांना अ, अ, त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेल्या गोष्टींची पाच पाच मिनिटाची डॉक्युमेंटरी माझ्या चॅनेल तर्फे घेणार. बैलांचा व्हिडिओ त्या दिवशी मी टाकणार नाही. धन्यवाद. नो, फौजी म्हटलं की बघा प्र- प्रत्येकाला फौजीचा पैसा दिसतो, सगळ्या गोष्टी दिसतात, फौजीचा त्याग दिसतो. आज फौजींच्या गाड्या अशा लागल्यात मैदानात, ती बी पै- शोभा वाढलेली आहे. भले फौजी म्हणतात आम्ही हप्त्यावर घेतलेत, पण विषय काय असतो मित्रांनो, तो त्यांना घरापासून बाहेर राहून कोणी सांगितलं सतरा वर्ष, कोणी सांगितलं चोवीस वर्ष अशी सेवा केलेली असते. आणि फौजीची काय त्याग असतोय ते फौजीच्या घरच्यांनाच विचारा. कसं म्हणजे माझे बी दाजी, माझी बहीण अं, त्या परिस्थितीतनं गेलेले, त्यामुळे मला सर्व गोष्टी माहिती आहेत. मित्रांनो, फौजींसाठी एक व्हिडिओला लाईक करा आणि मोठ्या संख्येने या मैदानाला उपस्थित राहा. धन्यवाद.